जय श्रीकृष्ण.
चालले देवपूजा. माझा बाळकृष्ण बघा, नंदलाल, नंदाचा लाल आहे तो. देवपूजा झाली आहे माझी. आता आता दुधी भोपळ्याचा खिसून देते तिला, तयारी करून देते. दुधी भोपळ्याचं खूप काही बनतं. दुधी भोपळे सीझनमध्ये मस्त मस्त येतात, एकदम कोवळे कोवळे छान छान आहेत, हां, ताजे ताजे. दुधी भोपळ्याचे धपाटे बनतात, दुधी भोपळ्याची भाजी बनते, आज शिंगोळे बनवणार आहे, थालीपीठ बनतं, म्हणजे काही प्रकार असतात ह्याच्यात, तर बनवून खायचे आपले वेगवेगळं काहीतरी. तर आज दुसराच प्रकार बनवणार आहे आम्ही, शिंगोळे बनवणार आहे आज. थालीपीठ वगैरे सगळं बनवून झाले आणि खाऊन बी झाले, तर वेगळं काहीतरी. असे खिसायचंच असतं, पण शिंगोळे म्हणजे आज वेगळा प्रकार आहे. आज वेगळ्या प्रकारचा बनवून दाखवतो, तुम्ही पण बनवून खावा. कारण दुधी भोपळे सीझनमध्ये खूप सगळीकडे खूपच येतात. शेतात तर एकदा पिकायला लागले की ते संपतच नाही. मग काय करावं, रोजची भाजी तरी काय खावते काय, म्हणून हे शिंगोळे, धपाटे, थालीपीठ, भाजी वेगवेगळा प्रकार बनवून खायचा. दुधी भोपळा पौष्टिक असतो खायला. आता मी फक्त तयारी करून देणार आहे, यशोदाच बनवणार आहे, कारण मला आवडतात हे शिंगोळे. आता त्यांना आवडतात की नाही मला माहीत नाही. आणि याच्या संगे असते कढी, कढी बरोबर खायचे असतात हे. यशोदा बनवून दाखवेल.
आईनं सांगितल्याप्रमाणे दुधी भोपळ्याच्या शिंगोळे बनवायचे आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, जिरा, ओवा, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि लसूण. आता ही हिरवी मिरची आपण भाजून घेऊया. भाजली ना हिरवी मिरची चव छान लागते शिंगोळ्यामध्ये.
इतक्या लागणार नाहीत हिरव्या मिरच्या. मला हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आहे, कारण की हिरव्या मिरचीचा ठेचा आणि लोणी छान लागतं चपातीसोबत खाण्यासाठी आणि ते त्यांना आवडतं खूप. रोज दिलं तरी पण नाही म्हणणार नाहीत. लोणी, हिरवी मिरचीचा ठेचा आणि गरम गरम चपाती. मिरची भाजली तर आपण याचा ठेचा वाटू. त्याच्यामध्ये जिरे थोडेसे आणि लसूण, थोडंसं मीठ. थोडंसं मीठ टाकलं की मस्त वाटते मिरची. झाला ठेचा वाटून. आता आपण वाटीमध्ये काढून घेऊ. ही दही आहे. आता आपण याचं ताक बनवत, कारण की कढी बनवायची आहे मला शिंगोळ्यासोबत खाण्यासाठी, कारण शिंगोळ्यासोबत खायला कढी लागते. मी ताकातच हिरवी मिरची, हळद मिक्स करून घेणार आहे. थोडंसं बेसन पीठ, बेसन पीठ जास्त टाकलं की घट होते म्हणून थोडंसं टाकायचं. कढीमध्ये टाकण्यासाठी लसूण वाटून घेऊ. आता आपण कढी बनवू. थोडंसं तेल, तेल तापलंय, जिरे मोहरी, कढी रेडी झाली आहे. मस्त असं छान सुगंध पण येतोय. शिंगोळे बनवण्यासाठी आपण जिरा, ओवा वाटून घेऊ. लसूण टाकण्याच्या अगोदर जिरा आणि ओवा वाटून घ्यायचा. आता लसूण वाटून घेऊ. जिरा, लसूण, ओवा वाटून झाला. हे भोपळ्याचं केस आहे, ह्याच्यामध्ये आपण पीठ टाकू. गव्हाचं, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ. हे जिरे, ओवा आणि लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ.
हळद, हिरवी मिरचीचा ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा मध्ये मीठ आहे म्हणून थोडंसं कमी टाकलंय मी वरून मीठ. आता सर्व आपण मिक्स करून घेऊ. जशा प्रकारे आपण चपातीसाठी लागणारं पीठ तिंबतो ना तसं तिंबायचं आहे, पण याच्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण की भोपळ्याला पाणी, दुधी भोपळा असल्यामुळं जसं जसं आपण मळत जात तसं तसं पाणी ते सोडतं, म्हणून त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, त्याची चव त्यालाच राहू द्यायची. आता आपण एका कढईमध्ये पाणी ठेवूया गरम करण्यासाठी आणि एका असं चाळणला तेल लावून ठेवायचं. त्याला चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि शेंगोळ्या होईपर्यंत पाण्याला उकळी येते. असं शेंगोळ्या बनवून घ्यायच्या. ज्याला हातावर जमतं त्यांना हातावर करतो, मला तर हातावर नाही जमत म्हणून मी पोळपाटावर करते. थोडंसं पोळपाटाला पण तेल लावले आणि हाताला पण तेल लावले म्हणजे चिटकू नये. पाण्याला आता उकळी आली, आपण ही शेंगोळ्या याच्यावर उकडण्यासाठी ठेवतो. झाकून ठेवायच्या म्हणजे लवकर उकडतात. माझ्यासाठी हे नवीनच पदार्थ आहे, कारण की मी याच्या आधी केलं पण नाही कधी आणि खाल्लं पण नाही. आई जसं जसं सांगतात तसं तसं मी करत जाते, कारण की आमचे तर आई तिकडं ह्याचे धपाटेच बनवायची फक्त, मला हा प्रकार कधी माहितीच नाही. बघूया आपण शिजलंय का ते, का हाताला चिटकत नाही. मस्त उकडले, काढू आपण काढून घेऊ. तर उकडून झालेले काढून घेऊ. कढई गरम होईपर्यंत शिंगोळे बारीक काप करून घेऊ.
कढई गरम झाले, तेल टाकू. राई जिरा, शेंगोळ्या टाकल्यात, फ्राय करू. फ्राय झालेला आहे.
नाही, आधी त्याला उपटू.
कोथिंबीर, आता मस्तपैकी ताट सजवून झालेलं आहे रेडी.
वाव, आज तर खूप मस्त दिसतंय काहीतरी. काय आहे हे?
हे आहेत शिंगोळे.
शिंगोळे,
दुधीचे शिंगोळे,
दुधी भोपळा.
दुधी भोपळा. दुधी भोपळे जास्त येत आहेत गावावरून, तर काय करणार मग, काहीतरी बनवून खातो.
मस्त
कशी वाटली टेस्ट आहे का?
मस्त आहे. तू बनवलीस का?
नाही, यशोदाने बनवले. यशोदाच बनव.
मस्त झालं. मित्रांनो, शिंगोळे तर खूप छान झालेत आणि आज ही बनवलेली रेसिपी, यशोदानी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
या खायला.
या खायला.